भारतीय हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा दिला असून राज्यात सर्वदूर सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish mahajan यांनी आज एकोणीस ऑगस्ट रोजी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन नियंत्रण कक्षात उपस्थित राहून परिस्थितीचा आढावा घेतला. आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish mahajan यांनी मुंबई शहर आणि परिसरासह राज्यातील परिस्थितीची सविस्तर माहिती घेतली. मुंबई महापालिकेचे आयुक्त bhushan gagrani यांच्याशी संपर्क साधून मुंबईतील माहिती जाणून घेतली. नांदेड व रायगड या जिल्ह्यातील परिस्थितीविषयी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधून शासकीय यंत्रणांनी अधिक सतर्क राहण्याच्या सूचना त्यांच्याकडून देण्यात आल्या आहेत. या व्यतिरिक्त Girish mahajan काय म्हणाले ते पाहूया.
चोख जबाबदारी त्या ठिकाणी बजावलेली आहे. सेनेची मदत त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आज काल रात्रीपासून आजपर्यंत अजून जो कोकणपट्टा आहे, विशेष करून मुंबई असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर रायगड आहे, पुण्याचा काही भाग आहे, अशा भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाऊसही सुरू आहे. आणि म्हणून काही ठिकाणी ज्या नद्या आहेत महत्त्वाच्या त्यांनी धोक्याची पातळी सुद्धा त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रायगडची जवळपास अंबा नदी आहे, ही यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कुंडलिका नदी आहे, यांनी धोक्याची पातळी त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रत्नागिरीमधली जगबुडी नदी आहे, ही धोक्याच्या पातळीच्या आत्ता सकाळी सकाळी वर गेलेली आहे. आणि त्याबरोबर वशिष्ठ नदी आहे, शास्त्री नदी आहे, यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. पण या सगळ्या ठिकाणी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. आमच्या सगळ्या यंत्रणा S D R F, N D R F पासून सगळ्या पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहेत, या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. मुंबईमध्ये सकाळपासून काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. काही भागामध्ये निश्चित पाणी थांबलेलं आहे. रेल्वे सेवा जी आहे ती तशी सेंट्रलची आहे आणि वेस्टर्न आहे, ही काही प्रमाणामध्ये व्यवस्थित चाललेली आहे. काही प्रमाणामध्ये थोडं काही ठिकाणी पाणी अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी अडथळा आलेला आहे. पण त्याचबरोबर हार्बर लाईन जी आहे या ठिकाणी थोडी अडचण आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झालेली आहे. पण कुठेही कॅज्युअलिटी नाही आहे. सगळ्या ठिकाणी महापालिका असेल अतिशय लक्ष ठेवून आहे. अडीचशेच्या वर पंप त्या ठिकाणी ते पाणी उपसण्याचं काम करतायत, पंपिंग चालू आहे. आज सकाळी नऊ वाजेपासून हाय टाईड असल्यामुळे थोडा पाणी ओसरायला उशीर होतोय, विलंब होतोय मुंबई शहरातलं, हे खरं आहे. आता हळूहळू एक वाजेपर्यंत हाय टाईड कमी होईल आणि त्यानंतर मला असं वाटतं मुंबई शहरातलं असलेलं पाणी हे सुद्धा बाहेर जाईल. पण या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. महापालिकेने शाळांना, सरकारी शाळेला, कॉलेजला, महाविद्यालयाला सुट्टी दिलेली आहे.
कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये. काम फार अर्जंट असेल, महत्त्वाचं असेल तरच आपण बाहेर पडावं, हे काल माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ते सुद्धा सगळ्या परिस्थितीवर आमचे नेते देवेंद्रजी आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजय अजितदादा आहेत, हे सुद्धा सगळे लक्ष ठेवून आहेत. पर्यटन जवळपास टाळावंच यावेळेला, कारण आपण बघतात की सगळ्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, ते वाहत आहेत, सगळं दृश्य अतिशय लोभनीय आहे. पण तरीही मला असं वाटतं की या दोन तीन दिवसामध्ये, या चार दिवसामध्ये पर्यटनाला कोणी जाऊ नये, सुरक्षित पर्यटन करावं, जीव कोणी आपला धोक्यामध्ये घालू नये.
मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अपर मुख्य सचिव सोनिया सेठी आणि राज्य आपत्कालीन कार्य केंद्राचे संचालक डॉक्टर भालचंद्र चव्हाण यांनी राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीसंदर्भात आपत्ती व्यवस्थापन मंत्री Girish mahajan यांना माहिती दिली आहे. सध्या राज्यभरात अतिमुसळधार पाऊस असल्यामुळे शासनाकडून सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. News bureau, Kishori Ghaywat Ubale, time Maharashtra, Mumbai.